मला आता वेळ आहे शेजारी कुठे संधी मिळाली तर विधानसभा लढवण्याचा माझा प्रयत्न असणार आहे ज्या तालुक्यात उमेदवारी बाबत समन्वय होणार नसेल अशा मतदारसंघात माझ्या नावावर एकमत झाल्यास मी निश्चित निवडणूक लढविण्यास तयार आहे श्रीरामपूर राखीव असल्याने संगमनेर आणि राहुडी हाच माझ्यासमोर पर्याय असल्याचे सूचक वक्तव्य डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी माध्यमांशी बोलताना केले मोठा दौरा तुमचा चर्चा अशी आहे की निवडणूक तुम्ही लढवणार नाही आता शिर्डी विधानसभा नामदार राधाकृष्ण पाटील साहेबांच्याच नेतृत्वाखाली लढली जाईल अशी माझी अपेक्षा आहे कारण की पक्षाचा अजून निर्णय होणं बाकी आहे तिकीट कोणाला मिळणार काय मिळणार हा प्रक्रियेचा भाग आहे पक्ष निर्णय घेईल पक्षा संधी दिली तर आमच्या दृष्टिकोनातून आमच्या परिवारामध्ये साहेबच सर्वोपरी आहेत आणि सर्वप्रथम तेच असणार आता राहिला मुद्दा माझा मी बऱ्यापैकी आता मला वेळ आहे तर शेजारी भाऊ आजूबाजूला पुढे काही संधी सापडली तर आपण प्रयत्न निश्चित म्हणजे भारतीय जनता पार्टीच्या रचनेमध्ये तेच वैशिष्ट्य भारतीय जनता पार्टीचं आहे की या रचनेमध्ये प्रत्येक माणसाला संधी आहे आपलं मत व्यक्त करायची उमेदवारी मागायची त्या आधारावर जर भारतीय जनता पार्टीचा कोणीही व्यक्ती एका व्यक्तीपुरतं मर्यादित नाही आज आमच्या या परिसरामध्ये असताना तालुका अध्यक्ष असेल त्यालाही वाटलं की मी निवडणूक मला आता इकडे श्रीरामपूर आहे तिथं राखीव आहे तर इकडे शिवेला रावरी आहे तिकडे संगमनेर आहे गोपरगावला एवढं क्लिष्ट वातावरण आहे त्याच्यामध्ये आपण जाण्यापेक्षा जिना जिना थोडं कार्यकर्त्यांना वाटत असेल शेव की शेवटी मी काय कोणावर लादत नाही स्वतःला पण आता कदाचित वाटलं एखाद्या तालुक्याला की वो तुम्ही जर पाहिली बरेच तालुक्याची रचना अशी आहे की तिथं कार्यकर्त्यांमध्ये एकमत होत नाही की नेमकी कोणाला द्यावं कधी कधी चार चार लोक असतात तीन तीन लोक असतात तर तिथं जर समन्वय झाला नाही तर मग मी त्यांना विनंती केली की के तुमचं समजून होत नसेल आणि मी तुम्हाला चालत असेल शेवटी आता मी सुशिक्षित माणूस या नात्याने माझं काम अर्ज मी अर्ज करतो अर्ज केल्यावर तो स्वीकारला जावा न जावा हे स्थानिक लोकांचा प्रश्न आहे तर मी अर्ज दोन्हीकडे करून ठेवतो दोन्हीकडून कुठेही मला संधी मिळाली जसं भाजपमध्ये तुम्हाला मागण्याचा अधिकार आहे तसं आता राहुलीमध्ये खडील साहेब आमचे तिथं आहेत तिथं सत्यजित कदमनी देखील काल इच्छा व्यक्त केली पेपरच्या माध्यमातून असलो तर मी देखील पक्षाला आमचे जे काही आजूबाजूचे पुढे मतदारसंगा जिथं समजा असा वाद झाला की सत्यजित कदम की कडलेस आहे आणि तो वाद सुटत नसेल तर मी आहे असं <laughs> शेजारी मध्ये समजा एखादा उमेदवार चार पाच लोकांमध्ये ठरत नसेल किंवा कोण उभं राहील तर मला पक्षाने जर आदेश दिला की समन्वय होत नाहीये पण तुमच्या नावावर समन्वय होण्याची शक्यता आहे तुम्ही तिकडं तर

बरशी चर्चा बंददारी आड झालेली आहे बऱ्याचशा चर्चा होऊन गेल्यात बऱ्याचशा चर्चा झाल्यानंतरच मी आज वक्तव्य करतो ओके